देशामध्ये अठरावी लोकसभा निवडणूक नुकतीच होणार आहे, त्यासंबंधीची आचारसंहिता सुद्धा देशामध्ये लागू झालेली आहे. आचारसंहिता म्हणजे काय, आचारसंहिता कोण लागू करते आणि आचारसंहितेचा कालावधी किती दिवसाचा असतो याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तसेच मराठी आणि हिंदीमध्ये आचारसंहितेला आचारसंहिताच म्हटल्या जाते आणि इंग्रजीमध्ये code of conduct या नावाने आचारसंहितेला ओळखले जाते. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्यावर कोणती बंधने घातल्या जातात याची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. भारत देशामध्ये सर्वात पहिली आचारसंहिता कोणत्या साली लागू झाली आणि कोणत्या राज्यामध्ये सुद्धा लागू झाली याबद्दलची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचारसंहितेची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्याही निवडणुका जवळ आल्या की पहिला शब्द सतत कानावर पडतो तो म्हणजे आचारसंहिता, code of conduct. कोणत्याही राज्यामध्ये, कोणत्याही देशामध्ये निवडणुका जाहीर झाल्या की त्या राज्यांमध्ये, देशामध्ये आचारसंहिता लागू करण्यात येते. या आचारसंहितेचे पालन करणे प्रत्येक पक्षाला आणि निवडणुकीच्या उमेदवाराला देखील बंधनकारक असते. चुकून जर कोणत्या पक्षाने, उमेदवाराने या आचारसंहितेचे नियम मोडले तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाते. परंतु ही आचारसंहिता नेमकी कशी लागू होते, ते काळामध्ये कोणकोणते नियम पाळावे लागतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मतदान करणाऱ्या नागरिकांनाच माहीत नसतात. त्यामुळेच मध्ये आपण सविस्तर माहिती याबद्दल जाणून घेऊया. आचारसंहिता लावण्याचं काम भारतीय निवडणूक आयोगाचं असते. आचारसंहिता देशामध्ये नव्वद दिवसासाठी लावण्यात येते. ज्यात आचारसंहिता केव्हा लागू होते? निवडणूक आयोग कोणत्याही निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यासाठी सुरुवातीला एक पत्रकार परिषद घेते. त्यावेळी या तारखा जाहीर करताच तात्काळ आदर्श आचारसंहिता लागू होते. ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत लागूच राहते. आचारसंहिता कोणत्या भागामध्ये लागू करण्यात येते? संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी आचारसंहिता देशामध्ये लागू असते, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस फक्त त्या त्या राज्यामध्ये आचारसंहिता लागू असते. तर पोटनिवडणुकीच्या वेळी आचारसंहिता संबंधित मतदारसंघाच्या परिसरामध्ये लागू असते. देशामध्ये पहिल्यांदा आचारसंहिता कुठे लागू करण्यात आली होती? एकोणीसशे साठ मध्ये केरळ विधानसभा निवडणुकीच्या वेळी पहिल्यांदा आचारसंहिता लागू करण्यात आली होती. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देशामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आली होती. देशामध्ये, राज्यामध्ये आचारसंहिता कोणत्या कायद्याअंतर्गत लागू असते? आदर्श सर्व राजकीय पक्षांचे मत आणि तज्ज्ञांचे मत घेऊन लागू करण्यात आलेली असते. त्यामुळं वेळोवेळी त्यामध्ये बदल सुद्धा करण्यात येत असतो. आचारसंहितेची कोणकोणती वैशिष्ट्ये असतात? आचारसंहितेमध्ये राजकीय पक्षांसाठी, उमेदवारांसाठी काही महत्त्वाचे नियम आखून दिलेले असतात. प्रामुख्याने राजकीय पक्ष, उमेदवार आणि सत्तेत असलेले पक्षांनी सभा प्रचारात, निवडणुका, मिरवणुका यांचे नियोजन करत असताना याबाबतची नियमावली आचारसंहितेमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच या काळामध्ये तिने वागायला हवे हे सुद्धा आचारसंहितेमध्ये सांगितल्या जाते.
अशा पद्धतीने.
आचारसंहितेमध्ये पक्ष आणि उमेदवारांसाठी कोणकोणते नियम आहेत? समाजामध्ये द्वेष पसरवू नये, वाद होईल असे कोणतेही वक्तव्य करू नये, जाती आणि समुदायामध्ये धार्मिक किंवा वांशिक किंवा भाषिक तेढ निर्माण होईल अशी कोणतीही कृती करू नये, हिंसक किंवा एखाद्या समाजाच्या भावना दुखवतील असे वक्तव्य करू नये, सोबतच कोणत्याही मतदाराला धमकवू नये, पैशाचे आमिष देऊ नये, प्रचार सभेसाठी परवानगी घ्यावी, नव्या कुठल्याही कामाची घोषणा करू नये, राजकीय कामासाठी सरकारी गाड्या किंवा विश्रामगृह यांचा वापर करू नये, कोणत्याही नवीन कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ नये आणि महत्त्वाचं म्हणजे पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या संपूर्ण होतील, त्या परिपूर्ण केल्या जातील अशाच गोष्टी जाहीरनाम्यामध्ये टाकण्यात याव्या. आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास कोणती कारवाई होते? एखाद्या पक्षाने किंवा उमेदवाराने आचारसंहितेचे नियम पाळले नाहीत तर निवडणूक आयोग त्यांच्यावर कठोर कारवाई करते. यावेळी संबंधित उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून सुद्धा थांबवल्या जाऊ शकते. गरज असल्यास फौजदारी खटलाही दाखल केला जाऊ शकतो. अधिक उल्लंघन केल्यास तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. आचारसंहितेचा भंग केल्यास कुठलीही कार्यवाही करण्याची तरतूद नाही आहे, परंतु लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नचे ते उल्लंघन होईल, त्या कायद्याच्या अधीनस्थ राहून तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काही गाजलेले प्रकरण आपण या ठिकाणी पाहूया. लखनौमध्ये नोएडा या ठिकाणी कार्यालयामध्ये त्यांनी हत्ती बसवले होते. त्यावेळी दोन हजार बारामध्ये त्या हत्तींना झाकण्यात आलेले होते, त्यांना कव्हर करण्यात आलेले होते. त्यावेळी मायावती यांना नोटीससुद्धा बजावण्यात आली होती. दोन हजार चौदामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी आपल्या पक्षचिन्हासोबत सेल्फी काढला होता. न्यायालयामध्ये खटलासुद्धा त्यासंबंधी दाखल करण्यात आलेला होता. दोन हजार पंधरापर्यंत चाललेला हा खटला न्यायालयाने नंतर त्यांना क्लीन चिट दिली, परंतु या प्रकरणाची सी बी आय चौकशी सुद्धा झाली होती आणि त्यांनी आपला अहवाल दिला होता की शंभर मीटर परिघाच्या बाहेर त्यांनी हा सेल्फी काढला होता. दोन हजार सतराच्या गुजरात निवडणुकीपूर्वी सुद्धा राहुल गांधी यांनी एका खाजगी चॅनलला मुलाखत दिली होती आणि ही मुलाखत का घेण्यात आली, इंटरव्ह्यू आता का दाखवण्यात आला अशी विचारणा संबंधित पक्षाला सुद्धा करण्यात आलेली होती आणि संबंधित चॅनलला सुद्धा करण्यात आलेली होती. हे सुद्धा प्रकरण त्यावेळी गाजलेले होते. काय तर राजकीय पक्ष आणि राजकीय उमेदवारांनी आपली देशाची आणि आपली स्वतःची गरिमा कमी होणार नाही अशा पद्धतीचे कार्य आचारसंहितेमध्ये करायला पाहिजे. आचारसंहितेचे परिपूर्ण पालन तुम्ही करायला पाहिजे. भारताचे एक जबाबदार पक्ष किंवा जबाबदार नागरिक म्हणून आपण या निवडणुकीला समोर जायला पाहिजे. आचारसंहितेची माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि तुमचे मत या व्हिडिओबद्दल काय आहे कमेंट करून नक्की सांगा.